अरे जो हुआ वो कम हुआ गया. हाँ, अरे सर्वे वाला
तरी निघणार ना मॅडम.
अरे ए भाई, सर्वे वाला किधर है? तुम लोग बुला ना, तो सर्वे वाले को बुला ना.
सर्वेअर इकडे.
चला तिकडे ना.
त्याला सांगितलं समजून का मॅटर झालेलं आहे, याच्यात तू पडू नको.
ए भाऊ,
पार्श्वभूमी माहिती आहे का? पार्श्वभूमी माहिती
आता तुमची सर्वे घ्यायची ना, निघायचं तुम्ही. हा, ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती इथे.
ठीक आहे, हरकतल्या त्याच्यावर कोर्टात विषय असल्यामुळे हरकत घेतलेली आहे. पंचनामे हरकत टाका त्याच्यावर. कोर्टात विषय असल्यामुळे हरकत आहे शेतकऱ्यांची.
हे शेतकरी आले कुठे? शेतकरी आपले बोलून घे त्यांना.
आहे तिकडे आहेत.
सांगितलं त्यांना, ऐकत नाही आमचं.
सांगितलं होतं मी.
जावा पुढे, जावा पुढे.
हो, बॅग घ्या रशीद भाई.
त्याला किती वेळा सांगितलं आता ऐकतच नाही ते.
तो आमचं ऐकत नाही, आम्हाला हाकललं त्यांनी.
या चतुर्शी मला नोटीस का नाही दिली?
त्याला पण नोटीस दिली ना चतुर्वीला.
काय नोटीस दिली लोकांना?
हे यांची व्हिडिओ घे रे, लोक जबरदस्ती व्हिडिओ करायला आले. व्हिडिओ घे यांची. हे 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 कायद्याचं उल्लंघन करून इथे सर्वे करायला आल्या. व्हिडिओ घे रे, व्हिडिओ घे यांची, व्हिडिओ घे.
तो ऐकत नव्हता आम्हाला, आमचं ऐक
हो साहेब,
हो,
ऐकत नव्हता आमचा तो.
नोटीस का नाही काढली यांची?
आजूबाजूवाल्या नोटीसी दिल्यात का?
तुमची जागा आहे ना?
यांच्या ड्युट्या घालवा लागतील. हे व्हिडिओ घे रे, व्हिडिओ घे यांची.
नाही, नोटीस
दाखवा नोटीसी आजूबाजूवाल्यांना. तुम्ही आहेत ना, दाखवा नोटीसी पहिले.
नाही ऐकत.
अ नोटीसी दाखवा.
तो मला उलटा बोलत होता, नाही बोलता काय करतो मग?
त्यांना त्यांची नोकरी कोर्टात घालून असून तुम्ही काय
नाही नाही, मग तुम्ही सरकारी नोकरी करतायत ना, आजूबाजूवाल्यांना दिल्यात का? हे बघा शेतकरी आहेत आजूबाजूवाले, दिल्यात का नोटीसी?
हॅलो,
एक्सक्यूज मी सर, तुमच्याशी बोलतोय.
सांगितलं तुम्हाला,
हा, ओळखायचा विषय नाही. इथे काय झालंय माहिती आहे ना आधी?
हा करतो दुपारी देतो.
नोटीशी दाखवा तुम्ही आजूबाजूवाल्यांना दिलेल्या. हा, नोटीशी दाखवा पहिले.
त्यांची पण हरकत नोंदवून घ्या. या चतुर्सीमाला नोटीस
एक दोन नोटीस दिल्यात खाली ते.
सर, नोटीशी द्या पहिले.
त्याच्यामुळे सर्वे कॅन्सल झाला.
तुम्ही कोणत्या हेतून इथे लावलेली आहे ना सिटी सर्वे, ती सांगावी मला. पोलीस प्रोटेक्शन नाही, कुठल्या गोष्टी नाही तुमच्या.
ज्योतिताई,
हे जबरदस्ती आणि भाईगिरी करायला आले तुम्ही लोक, शेतकऱ्यावर अन्याय करताय.
तुम्ही परत जरा माझी
जबाब लिहून घ्या शेतकऱ्यांचा.
ते रसाळ आहे ना.
और कुछ बात करना है आपको? काय का सातबारा है तुम्हारा? शेतकरी काय के लिए आए इधर?
सिटी सर्वे हमारे पास सब है, हमारे पास कोर्ट में चालू है ना मैटर, कोर्ट में मैटर चालू है,
हाँ.
अरे भी कोर्ट में कोई केस चालू है ना.
तो क्या जबरदस्ती करोगे? जबरदस्ती गुंडे लोग ये सब हथियार लेके इधर सर्वे करोगे?
अभी
सब हथियार लेके आए इधर, वो सर्वे चालू है तुम्हारा.
ए, फक्त पारेखने मला हकलला. चल बोल.
तुम्हारा ये सा- ये ये तुम्हारा सर्वे है, हथियार लोग लेके आए सब लोग. बरोबर आहे त्यांच्या पिस्तूल
ए निघा. ए, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे पाले. ए ए
हे बघ, हे बघ, या सल्या ठेवलं, टाकलं तशी.
व्हिडिओ घे खाली, व्हिडिओ घे यांची.
लंब सामानाला.
सल्या, ए
शरम. चल चल.
सल्या, चल.
चल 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 चल.
कोणाशी बात नाही करायची.
ए थांब थांब थांब.
ए ए ए घबरे.
ए भाई, ए ए शांती रखना रे भाई.
ए ए ए शांत दौरा कर, शांत बस.
ए नितीन थांब, त्याचे व्हिडिओ काढ त्यांचे.
ए,
त्याच्याकडे हत्यार आहेत ना, व्हिडिओ काढ. तुम्हाला हत्यार आता आहे, हत्यार व्हिडिओ काढ. ए त्यांचे व्हिडिओ काढ, हत्यार आहेत ना. ए रुक रुक.
ए थांब, ए थांब, ए थांब रे, ए ए थांब. हे त्या त्याने ठेवलेलं आहे तशी सल्या बिल्या इथं व्यवस्थित करून ठेवलेलं.
हे बघ, या सल्या बिल्या कर. तेरे को समजता नहीं क्या खाली? निकल जा, चल.
हा
ए महेश शेठ, त्याला सांग चुपचाप बसा.
ए ए
व्हिडिओ निकाल, व्हिडिओ निकाल.
थांबा जरा.
हम लोग गरीब आदमी दादा,
ए
नहीं, गरीब नहीं, निकल.
फोटो निकालने काय?
मैं क्या देखा तो पहले फोटो काढ, गरीब आदमी है ना सर.
हे बघ. ए थांब.
मैं रुका हूँ, मैं निकाल रहा हूँ, निकाल रहा हूँ, निकाल रहा हूँ.
इधर भाग मत, चल.
निकाल, लायसन निकाल.
खोल
खोल खोल खोल खोल, पूरा खोल.
ए इधर खोल खोलने दो सर.
गली
अरे तेरे को क्या नहीं होगा,
खोल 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 पटकन.
जबरदस्ती करा.
थांब थांब कोणी काय करू नका. ए, पोलिसाला बोलव, पोलिसाला बोलव.
ए पोलिसांना बोला यार, याला धरून ठेवा इथंशी, याला बस इथंशी, बस इथंशी, इथं बस, बस इथंशी, बस बस खाली बस.
हा, इथे जरा शांत व्हा. याच्यात पोलिसांना बोलवा. बेड इधर.
कुठून आला रे तू?
बॅग छोड, बॅग छोड. तुम लोग इधर होके तुम लोग छोड़ बैग, दादा ए थांब रे,
दादा पैर
बस इथं बस.
थांब रे, मारू.
ए नको, ए, ए नको, ए नको, ए ए नको, ए ए बस रे, बस, ए बस, ए बस, गप, ए मारामारी नका करू रे. बॅग घे, पोलीस स्टेशनला घे. बघ, कोयता बघ, घे कोयता जा.
ए अजून पोरं कोण आहे यांची? यांची पोरं कोण आहेत?
याला पहिला पोलीस स्टेशनला नाही, यो सामान घेऊन आले ना.
ए सामान घेऊन जा ना, यांना बोलवा पोलिसांना.
रोल हं, रोल सर, काय सांगाल, पुन्हा एकदा द्वारली गावाच्या जागेवरती वाद झालेला आहे. काय नेमकं कारण होतं? किती जणांना पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि आता काय पोलिसांच्या?
त्या डॉर्ली जमिनीच्या संदर्भात आज तिथे सिटी सर्वेचे अधिकारी आले होते. अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नोटिसा दिल्या नव्हत्या, त्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी सर्वेचा थांबवण्यासाठी त्या ठिकाणी रिक्वेस्ट करायला गेले की आम्हाला रीतसर तुम्ही सर्वे करा, प्रत्येक शेतकऱ्याला नोटिसा जातात, त्यांच्या बाउंड्र्या कळतात, तुम्ही सगळीकडेच जर तुम्ही जबरन जा जामी जमीन बिल्डरला सोबत घेऊन जर हे करत असाल त्या त्यासाठी त्यांनी त्याची तिथे ॲब्जेक्शन घेतल्यानंतर त्या संबंधित बिल्डरने जे गणपत गायकवाडचे पार्टनर आहेत त्यांनी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात गुंड बोलवले, हत्यार होते, कट्टा होता, चाकू, सुरे, तलवार, मोठ्या प्रमाणात हत्यारं त्या ठिकाणी घेऊन त्या शेतकऱ्यांना मारहाण केली आणि त्यांना जबरन त्या ठिकाणी ढकलून देण्यात आलं. महिलांवरती अक्षरशः घाणेरड्या पद्धतीने शिव्यागाळी करण्यात आल्या. त्यांच्यातल्या एका शेतकऱ्याने आम्हाला का आमच्या कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो. जेव्हा आम्हाला ही बाब कळली तेव्हा आम्ही त्या श ज्या गुंड प्रवृत्तीचे लोक होते, जे हत्यारं घेऊन आले होते, त्यांना पकडून पोलीस स्टेशनला कळवलं. Police station hill line police स्टेशनच्या अनेक पोलीस फ फौजफाटा घेऊन आले आणि त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना पकडलं. हत्यारासहित त्यांना आता अटक करून पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
मात्र न्यायालयामध्ये हा प्रकरण सुरू आहे, पुन्हा एकदा सर्वे होतो आणि ते पण पोलीस बंदोबस्तमध्ये सर्वे झाला का काय नेमका प्रकार होता?
पोलीस अतिशय दबावामध्ये कारण की या माझ्या ज्या माझ्यावर जो हल्ला झाला त्यातले अनेक आरोपी, जो ganpat gaikwad चा मुलगा आहे वैभव गायकवाड, तो या हद्दीमध्येच फिरतो आहे खुलेआम. तो त्याच्यासोबत कुणाल पाटील, त्यांचा अजून एक नागा कोण, अजून एक, असे तीन चार आरोपी अजूनपर्यंत खुलेआम फिरतायत. त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची पोलिसांची धास्ती राहिलेली नाही. ते खुलेआम गुंडेगिरी करतायत, त्याचं एक उदाहरण मिळालं आहे. पोलिसांनी तत्काळ जर त्यांना अटक केली तर असे गुन्ह्यांना आळा नक्कीच बसेल. त्यामुळे पोलिसांना माझी रिक्वेस्ट आहे, आपण जे फरार आरोपी आहेत त्यांना स साधा त्या लोकांनी फ आरोपी जे फरार आहेत त्यांना साधा फरार घोषित केलेलं नाही. म्हणजे एवढे प्रेशरमध्ये पोलीस आहेत, पोलिसांसोबत एवढा मोठा राजकीय दबाव आहे, त्यामुळे पोलिसांचा नाईलाज होतो आहे. आत्तासुद्धा त्या आरोपींना अनेक आरोपी त्या ठिकाणी पळून गेले.
कोणाचा दबाव आहे, काय कोणावरती आरोप आहे तुमचा? राजकीय दबाव म्हणजे पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करतात?
आता आता स आता कोणत्या दबावाखाली, राजकीय दबाव पोलिसांमध्ये कोण वापरत असेल हे जन जाहीर जग जाहीर आहे. त्यामुळे आप पोलिसांनीच ह्याच्याबद्दल जी ठोस कारवाई कशी करता येईल.
तर पुन्हा एकदा ganpat gaikwad आणि महेश गायकवाड या जागेवरती वाद झालेला आहे. त्याच जागेवरती सर्वे सुरू होता, ते काही लोक हत्यार घेऊन आल्याचा आरोप केलेला आहे. नेमका काय प्रकार झाला?
द्वारली गाव आर टी ओ ऑफिस या ठिकाणी मोजणीवरून वाद झालेला आहे. सदरची फिर्यादीची प्रक्रिया चालू आहे. फिर्याद झाल्यानंतर सदरबाबत सविस्तर बोलण्यात येईल. आत्तापर्यंत फिर्याद वगैरे झालेली नाही. सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला नंतर देऊ. ताब्यात घेतलेले आहे तर ते आम्ही तुम्हाला नंतर सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्याची सविस्तर माहिती आम्ही देऊ. हा, बंदोबस्त नव्हता, त्यांना बंदोबस्त नाही दिलेला. बंदोबस्त त्यांना सर्वेसाठी बंदोबस्त दिला नाही, तरीसुद्धा त्यांनी सर्वे केलेला आहे.
सर, ज्या पद्धतीने झालेले महेश गायकवाड आरोप लागले, काय सांगाल की याच्यामध्ये एकतर्फा गुन्हा दाखल आहे का दोन्ही दोघांनी तक्रार तक्रार दोघांची घेतात?
बस एवढंच एवढंच तुम्हाला सांगितलं आता. बस एवढीच आहे.